लाईव्हमध्ये पटापट सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. गुड इव्हिनिंग सर्वांना. हम दोस्ती कभी तोडेंगे नहीं, तो आ जाओ, हम दोस्ती जोडेंगे. देखो, तर आम्ही दोस्ती कधी तोडणार नाही, मैत्री कधी तोडणार नाही खरं म्हटलं मित्रांनो. तर सर्वांनी लाईव्हमध्ये या पटापट. आणि काय मित्रांनो, तुम्ही कमेंटसुद्धा करत नाही, काय नाही बाबांनो. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा म्हणतोय. तर तुमचं सर्व यूट्यूब फॅमिलीमध्ये स्वागत आहे. जातात भरकन गायब होऊन जातात भावांनो. तर सर्वांना विनंती आहे की लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा भावांनो आणि शेअर करा. माझं जेवढे माझ्या परीने जसे तुमच्याशी बो संवाद होईल तसा मी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे भावांनो. बा बाकी भावांनो तुमची मर्जी. खरंच तुम्ही येतात आणि मला खूप आनंद वाटतोय. तर भावांनो प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा भावांनो प्लीज. तर लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. लाइक करो, कमेंट करो भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. कभी हम एक बार हम आ, आपके साथ जुड़ जाएंगे तो हम कभी आ, आ, किसी के साथ नाइंसाफ़ी नहीं करते हैं. हम इंसाफ ही चाहते हैं सभी के साथ. तर सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय म्हणता, सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांना गुड इव्हिनिंग भावांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
फटाफट लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. गुड इव्हिनिंग, सर्वांचं स्वागत आहे. हेलो सुरेश भैया, नमस्ते नमस्ते बड़े भैया. कैसे हो सुरेश भैया? स्वागत है आपका लाइव में. तो नमस्ते, स्वागत है आपका यूट्यूब फैमिली में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. मैं बैठा हूँ भैया, <laughs> मैं बैठा हूँ. नमस्ते, कैसे हो भैया? क्या हालचाल है? तो जल्दी जल्दी लाइव को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया और कमेंट करो. सभी दोस्तों के दोस्तों को गुजारिश करता हूँ. और बारिश बारिश की संभावना है हमारे सा पास और बारिश आने वाली है, तो जल्दी जल्दी कमेंट करो भैया.
दीपा भैया, चाल बरं एकदा शिकवणे आली तुम्ही हे करा. बंद करून दे, चाल बरं एकदा. गोळा करून पट्टी टाकून दे, शिकवणे आली लगेच. टाकून देते ना, ओढून घे. चाल लगे.
तो जल्दी जल्दी कमेंट करो भैया.
शिकवणे आली लगेच. घर ओढून घ्या. बंद कशाने? अहो नाही, पाणी ते झाली तर बंद केले पाहिले. काय बातमी वाचत जमा द्या.
जल्दी जल्दी लाइ लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तो सुरेश भैया, कैसे हो? हालचाल क्या है? अरे बापरे, बास्तात घ्यावा लागल.
तो जल्दी जल्दी कमेंट करो, लवकर लवकर. अरे बाप, कमेंट करा भाव. अरे
पाच बाद जरा पाणी नाही वर मी वय.
हा,
पट्टी कोणती घेऊ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बापरे,
काळी बसून का? नाही ते मिरची वर कांदा चांगलं.
अरे बापरे, अरे बापरे.
धरा धरा ना भात पाणी येऊ राहिलं.
काय राहू दे आता, राहू दे राहू दे. मग आता मी काय करू? जाय जाय जाय, गेलं गेलं.
आ? काय
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा. समाप्त. थेट. आठ तीन आता पाहत आहेत.
हो दादा हो मी गो
एक लाईक.
आता गेलं ना रे.
गेलो.
तो अरे बापरे, हे पाण्या पावसाचं असंच होतं रे भाऊ.
राहू दे ना पण काय शीन झाला रे बी.
ई गेलं.
नऊ मी तीन आता पाहत आहेत.
फक्त दिमाग मी
एक लाईक.
माझं दिमाग करतो का रे? धडकत कमी
अरे असं सांगलं
पॅके.
कसं मी
छी.
एक आता पाहत आहेत.
पागल.
दोन लाईक.
अरे मी काय करू, असं धडकत धडकत बाज आली, बोटाला ठेस लागली माझ्या.
इथं असं सांगलं.
दोन आता पाहत आहेत. दोन लाईक.
जबरदस्त पायाला धडक लागली माझ्या.
दोन आता पाहत आहेत. दोन लाईक.
कमेंट करो जल्दी जल्दी.
शून्य आता पाहत आहेत. न थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅमेरा.